विधान परिषदेची आमदारकीची माळ गळ्यात पडावी यासाठी शरद कोळी यांचे सोलापुरात लागले बॅनर्स. आगामी विधान परिषदेची आमदारकीची माळ गळ्यात पडावी यासाठी शिवसेना उबाठा गटाचे उपनेते शरद कोळी यांचे सोलापुरात लागले बॅनर्स. शिवसेना उबाठा गटाचे उपनेते शरद कोळी यांना विधान परिषदेवर घेत आमदारकी मिळावी यासाठी सोलापुरात करण्यात आली आहे बॅनरबाजी. शरद कोळी यांनी शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर ठाकरे गटाची बाजू लावून धरत बजावली होती महत्त्वाची भूमिका. राणे पिता पुत्रांना उत्तर देण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या बाजूने शरद कोळी यांना नेहमीच लढवली होती खिंड. त्यामुळे यावेळच्या विधान परिषदेवर त्यांची वर्णी लागते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.